आपण बुद्धिमत्तेवर आधारित गणित विषय शिकत आहोत. तर समोर मला 53 संख्या दिसत आहे आणि या 53पेक्षा मला लहान संख्या बनवायची. तर ती आता कशी बनवायची? तर समोर दिसणाऱ्या पेन्सिलपैकी एखादा पेन किंवा पेन्सिल उचलायची आणि लहानात लहान संख्या बनवायची. तर आता मी पेन उचलते बघा, आणि मग 53पेक्षा आपल्याला एखादी लहान संख्या मिळेल. तर कोणता पेन उचलते बघा बरं मी, बघा हां, बघा बरं कोणता पेन उचलला, इथला पेन उचलला की नाही. तर आता ही झाली 33 ही संख्या. 53पेक्षा आपल्याला 33 ही लहान संख्या मिळाली, हो ना. आता आपल्याला 33पेक्षा जरा मोठी संख्या बघूया. कोणता पेन उचलल्यावर आपल्याला 33पेक्षा मोठी संख्या मिळेल बघूया. रेडी? ओके. बघा बरं आता मिळाली. आता ही झाली आपली 93 ही संख्या. म्हणजे आपली पहिली संख्या होती 53. 53पेक्षा आपण लहान संख्या पाहिली 33 आणि 33पेक्षा आपण मोठी संख्या पाहिली 93. आहे का नाही मजेशीर? हा आहे आपला बुद्धिमत्तेवरचा गणित विषय.